ताज़ा अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और बेल आइकन को भी प्रेस करें।
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. तब्बल चार लाखाचा गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. हिंगोली शहरातील पंढरपूर नगरात छापा मारून वीस किलो सहाशे ग्राम गांजा केला हस्तगत. शहरानजीक बळसोंड ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पंढरपूर नगर भागात पाच जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका घरावर छापा मारून तब्बल वीस किलो सहाशे ग्राम गांजा, ज्याची किंमत चार लाख बारा हजार रुपये असून जप्त करण्यात आली. तसेच आरोपीकडून मोटरसायकल जप्त करण्यात आली. या प्रकरणी दोन आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पाच जानेवारी रोजी पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता हिंगोली शहरानजीक बळसोंड ग्रामपंचायत अंतर्गत पंढरपूर नगर भागात जगदंबा हॉस्पिटलच्या मागे राहत असलेला परसराम मस्के याने ज्याच्या घरामध्ये बेकायदेशीरपणे शासनाने प्रतिबंधित केलेला गांजा विक्री करण्यासाठी साठवण केल्याची माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला असता आरोपी परसराम सुभाषराव मस्के, राहणार पारडा, हल्ली मुक्काम पंढरपूर नगर, बळसोंड, रवी रुस्तुमराव पोले, राहणार रिसाला बाजार, हिंगोली हे एका पांढऱ्या रंगाच्या नायलॉन पोत्यामध्ये गांजाच्या झाडाचा बारीक केलेला अर्धवट ओलसर पाला पाचोळा उग्र वास येत असलेला असा एकूण वीस किलो सहाशे ग्रॅम किमतीचा चार लाख बारा हजार व मोटरसायकल, मोबाईल असा एकूण चार लाख बहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोन्ही आरोपीवर हि- हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार गजानन पोकळे, पारू कुडमेथा, राजू ठाकूर, नरेंद्र साळवे, आकाश टापरे, आजम प्यारेवाले, नितीन गोरे, प्रशांत वाघमोरे यांनी केली आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.